स्वातंत्र्यानंतर आजही पक्का रस्ता अस्तित्वात नसलेल्या वाडा तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या शेले दादडे ग्रामपंचायत हद्दीतील गावपाड्यातील रस्त्याची पाहणी पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी आज वाडा तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या व स्वातंत्र्यानंतर आजही गावामध्ये पक्का रस्ता अस्तित्वात नसल्याने गावामध्ये शिक्षण, आरोग्य, शेती अशा अनेक विकासावर परिणाम झालेल्या भागाची पाहणी केली आहे. रस्त्यासाठी सतत पाठपुरावा करणाऱ्या शेले दादडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या नेहाली या गावकऱ्यांची सुसहायक नंदकिशोर कापसे यांनी भेट घेऊन तेथील समस्याबाबत गावकऱ्यांशी चर्चा केली.
नेहाळी गावाला साधारणतः 50 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली. स्वातंत्र्य होऊन 50 वर्षापेक्षा जास्त कालावधी गेला तरीसुद्धा रस्त्याचा जो प्रश्न आहे नेहाळी गावामधला तो आजपर्यंत काही मार्गी लागला नाही. त्यामध्ये केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब तर यांच्या हस्ते हा जो रस्त्याचा प्रस्ताव आहे आणि जो रस्ता बनवण्याचं जे काम आहे ते त्यांच्या हातून मार्गी लागावं. त्याचबरोबर त्यांचे PSI म्हणून कापसे साहेब आहेत, त्यांच्या याच्यातून थोडंसं मार्गदर्शन आणि रस्त्यासंदर्भात थोडीशी मदत आणि त्यांनी पुढे सहकार्य करावे हीच विनंती त्यांच्याकडून करतो. त्याचबरोबर महिलांचा जो ज्यावेळेस महिला गरोदर असतात आणि ज्यावेळेस किंवा आजारी असतात त्यावेळेस इथून दवाखान्यात जाण्याचा जो प्रश्न आहे तो खूप पावसाळ्यामध्ये अडचण होते. त्यावेळेस कुठल्या तरी एखाद्या झोळीमध्ये त्यांना बांधून न्यावं लागतं आणि जर जास्त आजारी असेल तर पेशंट हा मध्येच रस्त्यामध्ये फसला जातो, त्यामुळे खूप अडचण निर्माण होते.
चारी बाजूला डोंगर, गावामध्ये जाण्यासाठी खडीची वाट असलेल्या दादडे मोरपाडा ते नेहाली अशा 2 ते 3 किलोमीटरचे अंतर असलेल्या नेहाली या गावामध्ये 185 लोकवस्ती असून देखील स्वातंत्र्यानंतर अजूनही नेहाली गावाला पक्का रस्ता मिळालेला नाही. यावेळी सुसहायक नंदकिशोर कापसे यांनी गावकऱ्यांशी चर्चा करीत रस्त्याअभावी दैनंदिन जीवनामध्ये उद्भवणाऱ्या समस्याबाबत विचारणा केली. ग्रामस्थांनी मांडलेल्या समस्या सोडवण्यासाठी पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून गावामध्ये पक्का रस्ता होण्यासाठी आम्ही तात्काळ प्रयत्न करू असे सुसहायक नंदकिशोर कापसे यांनी यावेळी सांगितले. तसेच धापड, शेले दादरे आदी गावातील ग्रामस्थांशी यावेळी भेट घेतली. याप्रसंगी सुसहायक नंदकिशोर कापसे, भाजप कार्यकर्ते राजू रिकामे, केशव सृष्टीचे कार्यकर्ते कल्पेश बोंबे, भागवत काठोळे, भिवंडी विभाग प्रमुख खलीफ शेख, चंदू वाघमारे आदी यावेळी उपस्थित होते.
केंद्रीय मंत्री कपिलदादा पाटील, भिवंडी ग्रामीण खासदार, पंचायत राज मंत्री यांचे सहाय्यक PA Kapse साहेब यांनी आज शेला डाडरा ग्रामपंचायत, ग्रुप ग्रामपंचायत शेला डाडरा येथील नेहाली येथे भेट दिली. गेली स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षे झाली, परंतु हा गाव रस्त्यापासून वंचित राहिला आहे. त्या रस्त्याची पाहणी करण्याकरता किंवा त्या गावाची पाहणी करण्याकरता माननीय कापसे साहेब यांनी या गावाला भेट दिली. त्याबद्दल आम्ही नेहाली ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.